स्वर्गीय सिद्धार्थ प्रवीण बेनिदार वय वर्ष सात वर्षाचा आहे आणि अतिशय कमी वेळामध्ये या दुर्दवी असलेल्या मृत्यूला आपल्या सर्वांना सामोरं जावं लागत काल रात्री मला एक घटना घडली मी त्यावेळेस मुंबईमध्ये होतो आणि मला आमच्या गावच्या खूप साऱ्या लोकांनी मला फोन केले ग्रामस्थे फोन झाला आणि या घटनेला मी म्हणून पाहतो मी या जबाबदारीपासून कधी अधिकारी लाड सुद्धा कुठल्या केले नाही मला ते आवडत देखील नाही शेवटी अधिकारी हा समाज माध्यमाचा किंवा लोकांमधला एक दुवा असतो आणि मागच्या पंधरा वर्षांमध्ये जेवढ्या बेबटच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायची भूमिका मग कुठलेही प्रोजेक्ट असतील आपण पाहिलं असलं की आधी चाळीसची संख्या होती वाघ ठेवायची माझ्या काळामध्ये मांडलं त्या काळामध्ये त्याला खूप वेळ गेला बेबट सफारी आपण मांडली दोन हजार सोळा मध्ये त्याच्यामध्ये सुद्धा बराचसा काळ निघून गेला पाच वर्ष वाय मला हे माहित होत प्रजनन शक्ती ही जी आहे ही मात्रा जा, जास्त ताकदीची आहे याचे धोके मी ऑलरेडी दोन हजार चौदा बारा पासून ओळखलेले आहे तेव्हापासून काम करतोय मी आणि ह्या बाबतीमध्ये खूप वेळा न खाता न जेवता आठ आठ दहा दिवस मी बसलेलो आहे प्रशासनाशी लढलेलो आहे सरकार ज्या वेळेला माझं होतं त्यांच्याशी पण लढलेलो आहे आजही लढणार आहे की एक दुसऱ्यासाठी समाज एकत्र जमतो ठीक आहे त्या भावना असतात म्हणून परंतु आपल्याला ठोऊन सोडपा योजना करण्यासाठी शंभर टक्के याच्यामध्ये निर्णायक भूमिका आता बघा पिंजरे वाढलेले आहेत आता मागे त्याला पिंजरे मिळतात त्यांना अथळ दोन थोडं माहिती मिळालेले आहेत या बोर्ड या या सेन्सिटिव्ह पॉईंटवर ॲक्च्युअली मोकळं मोकळं असल्यामुळे की तर अशी घटना घडेल असं कुणालाही वाटलं नाही दुर्दैवाने कधी घटना घडली मुलगा बाहेर अभ्यास करत होता अंगणामध्ये आणि ही घटना घडली वास्तविक घटना घडली हे दुःखच मोठं आहे त्याचं कष्ट कुठल्या बाबतीमध्ये आपण निरसन करू शकत नाही आणि राजकारणाचा तर लांब संबंध नाही एखाद्या निसर्गाचा आणि मानवाचा मधला जो संघर्ष आहे याच्यामध्ये जात पक्ष हा विषय येत नाही शेवटी मानवर झालेला हल्ला नाही हा संघर्ष आहे बिबड्यावरून आपला बघा ज्या ठिकाणी कमी लोकसंख्या हे याची संख्या कमी ज्या ठिकाणी बिबटची संघ म्हणला थोडी हे पद्धतीस तिथे पडे गेले आपल्याकडे तर इथे फार मोठ्या प्रचंड आजार आहे म्हणजे सगळ्यात जास्त राज्यामध्ये सर्वात सर जास्त बिबट जर कुठे असतील तर ते जुन्नर तालुक्यामध्ये वारंवार ठोस करणारच आहोत परंतु आता आपण काय करू एक ऍक्शन रेपिड फोर्स आपण तयार करू तालुक्यामध्ये जे जे सेन्सिटिव्ह असलेले गाव आहेत त्यातली दोन दोन प्रमुख माणसं आपण घेऊ राजकारण फिराईल आणि त्यांनी दर महिन्याला वेळ देऊन जी प्रशासकीय बैठक लागेल त्याच्यातल्या उपाययोजना आपण करू कुठं आता सध्या लाईट आहे जिथे लपन आहे आय आता उपाययोजना तुम्हीच आम्हाला सहकार्य करायचंय बाबानं तुम्ही सहकार्य केल्याशिवाय हा एवढा मोठा असलेला आघात आम्ही थांबू शकत नाही मग ऍक्शन एक एक रॅपिड फोर्स तयार करत असताना महिन्याची एक बैठक बाकीच्या बैठक या पुढे मागे होतील पाण्याच्या होतील होती। तुमच्या इतर होतील पण आपण बिबटला आता सर्वतोपरी व्यवस्थेच्या उंचीवर ठेवूया आणि दर महिन्याच्या ऍक्शन फोर्स मध्ये आपण जी गावं समावेश करून घेऊया की ज्यांना आपण बिबट प्रवण क्षेत्र जी गाव आपण डिक्लेअर केलेली आहे त्याची दोन दोन लोक आपण घेऊ योजनेवर लगेच कामकाज चालू करू आणि समजा लाईट असेल लाईट चा विश्वचा विश्वास असेल तर हे करून आता लवकरच आपण जे एक्सपॅन्ड केलेलं जे बिबटचं निवारा क्षेत्र आहे ते मला असं वाटतं की आपण सहा महिन्यामध्ये सगळं पूर्ण करून तिथे आता आपली संख्या एकशे दहा एकशे वीसच्या घरामध्ये जाणार आहे आता तिथे चाळीस पन्नास आहे म्हणजे आता पकडले की आपण साठ सत्तर आतमध्ये करू शकतो एका बाजूला बेबट सापडेचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आपण सरच करतो या दिवाळीच्या नंतर काही झालं तरी कारण सुप्रीम कोर्टावर एक वकील लावले आता स्वतः तर हे बरेच दिवस पेंटिंग विषय होता ज्या आपण लक्ष घ्यायला तयार नव्हतं मी जाऊन तिथे पोहोचलो भेटलो काउन्सलिंग केलं तर मला कळालं की तिथे आपल्याला एक आपला एक चांगला वकील दिला पाहिजे सगळ्या परमिशन झालेल्या तिथे समजा एक आपलं पर्यटन वाढ म्हणा तिथे फार काही बेबट जाऊन आपल्याला काही निवारण नाशाला भाग नाही पण ते जे बेबट जाणार आहे त्याच्यामुळे किमान किमान आपल्या सगळ्यांचा अर्थकारणामध्ये आणि या तालुक्याच्या नावाचा दौघवा संपूर्ण जगभरामध्ये होत परंतु उपाययोजनेमध्ये आता आपण ते टॉर्च वाढवलेले आहेत जे आता करंट कुंपण जे आहेत म्हणजे आला माणूस वाघ की त्याला जरा त्याला त्या सेन्सिटिव्ह पॉइंट आहेत तिथे जर आपण फॅन्सिंग केले ते कुंपण लावलं तर त्याला पंजा जरी लावला त्याला अंग जरी लागलं तर त्याला मोठा करंट बसणार आहे काही आपण कॅमेरे आता घेतले विकत त्या त्या अशा अशा पॉईंट आपण दिलेल्या जेव्हा दरवाढ बैठक होईल त्याच्यामध्ये तुम्हाला विचारून एकता हा तालुका जेवढं आपत म्हणून आपण देवळ घोषित केलाय आणि गव्हर्नमेंटने सुद्धा त्याच्या शिक्का मोर्तूब केलेला आहे आणि झालेली घटनेबद्दल निश्चितपणे अतिशय मनामध्ये दुःख आहे आणि आपण सर्व मंडळी आता मी काही काही लोक पाहतो ह्या येताना खूप जबाबदारीने आपण सर्वांनी बोललं पाहिजे आपण हे सगळ्या समाजातले घटक मी आणि मी आधीच बोललो या मृत्यूची जबाबदारी शरद सुंदरच्या खांद्यावर आहे मृत्यूची जबाबदारी मी स्वीकारतो अतिशय जड अंधकारणाने खूप दुःखल बाब आहे आणि मी झालेल्या घटनेबद्दल कधीच लांब येणार नाही घटना नैसर्गिक जरी असली तरी लोकप्रति म्हणून माझी जबाबदारी आहे मी ही घटना पुन्हा घडणार अशा पद्धतीने काय उपाययोजना आपल्याला करता येईल त्या बाबतीत उचलत प्रशासन घेऊन आणि प्रशासनाला झोपून देणार नाही बिलकुल देखील दुसरी गोष्ट काल मला असं कळालं डॉक्टर खेदार आपला समाज बांधव तिथं होता काल आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये तिथे डॉक्टर होते ते डॉक्टर मध्य प्राशन केलेले होते मी आत्ताच तहसीलशी बोललो आल्या आल्या तहसील त्याचे जो मेडिकल प्रमुख आहे त्यांच्याशी बोलणं करून आणि पियांशी बोलणं करून एक पंधरावीस मिनटामध्ये त्या कालच्या डॉक्टरचं मेडिकल करायला लावलेलं आहे काय शेवटी ते मध्ये आहे का ते काही चोवीस तासाच्या हातमध्ये काही त्याच्यात जात आहे ते असतात त्याचं मेडिकल करायला लावून आणि मी लगेच या बाबतीमध्ये अतिशय जबाबदारी तर हा मेसेज केला पाहिजे सरकारी खात्यामध्ये तुम्ही जर काम करता आणि सरकार तुम्हाला जर समजा दायित्व देत आहे अशा कालखंडामध्ये तुम्ही त्या स्वतःच्या जबाबदारीपासून असं बे, बे, बेता, बेताल बेतालपणे बेतालपणे वागू शकत नाही म्हणून ही उद्याची कारवाई ही तातडीने होईल आणि मी ऍक्शन जी गावात काढवू त्याच्यामध्ये आम्ही सगळी मंडळी बसू म्हणजे आता पाच वर्ष त्यांनी पाच वर्ष काम पाहिले ते जे आता समजा नाना येऊन गेले ताई असतील चेअरमन असतील आपण सगळे बसू आणि सेन्सिटिव्ह गावं जी आहेत म्हणजे बिबट प्रवण क्षेत्राची ती आपण नोटिफाय करू रेकॉर्डवर घेऊ तिथली दोन दोन माणसं ती पण दोन, -दोन माणसं असं द्या तुम्ही माझी विनंती की त्यांना त्या कामात इंटरेस्ट असला पाहिजे त्यांनी वेळ दिला पाहिजे एकही चुकवता त्या मिटिंगचा प्रमुख बीच स्वतः आणि प्रशासन आहे फॉरेस्ट असणार आहे आपण उपाययोजना अतिशय गंभीरपणे घेऊ त्याचा मृत्यू वाया जाऊन देणार एवढं सांगतो उपाययोजना कडक करू दुर्दैवानी घटना घडत राहतील पण त्या घडणार घटलेला सुद्धा आपण कसं त्याच्यामध्ये कमी कमी करून आपण त्याच्यावर कसं आपल्याला ऍक्शन करता येईल आता खासदार साहेबांशी पण मी त्याविषयी बोलतो ते मला म्हटले की आपण त्यांच्या प्रजनन जी आहे ती थांबवण्यासाठी आहे मी आता पुन्हा जाऊन बोलतो वास्तविक या सगळ्या गोष्टीसाठी जेव्हा कदाचित राज्याचं लक्ष वेधण्यासाठी आपण जुन्नर तालुका हे दोष शंभर टक्के बंद ठेवू बंद ठेवल्याशिवाय नाग डोळे कानपुराचे उघडणार नाही आणि याच्यामध्ये काही पॉलिटिकल अँगल नाही याच्यामध्ये आपल्या सर्वांना ह्या सगळ्या अपघातातून बाहेर सर तू बाहेर जायचं आहे पण माझा शेवटचा एकच आहे माझ्या उपाय हा मोगळा असल्यातो एक तर मदी आसले ना हुआ ना हुआ ना आसले तो शेड्यूल वन मध्ये असल्यामुळे त्याला गोळी घालतायत ना त्याला काय करतायत वन वन जीवनाच्या असलेला कायदा अतिशय आपल्यापेक्षा एक धोरणात्मक कोविड वाईज कडक आहे पण एक तुम्हाला मी सांगतो हे जर संध्याकाळ झाली रात्र झाली का मेहरबानी करून घराच्या बाहेर कोणी अंगणामध्ये काही लोक अजूनही जेवण करतात काही लोक आजही अंगणामध्ये गोदडी घेऊन झोपतात काही लोक आजही काही लोक बाहेर अभ्यासाला बसतात रात्रीचा आणि तो लपणचा भाग जो घेऊन जो बिबट्या आपल्यावर जो सरस वॉश ठेवून असतो मेहमी करून त्यातरी घटना आपण आपल्या हाताने थांबवल्या पाहिजेत माझी समाज बांधवांना आणि प्रसार माध्यमांना पत्रकार बांधवांना हीच विनंती आहे की आपण जागृत ठेवूया आणि सगळ्यांना सांगूया की रात्रीच्या वेळेला तरी आणि ज्यांचे टॉयलेट बाथरूम असतील त्यांनी टॉयलेट बाथरूमच्या आतमध्ये जाऊनच त्या पद्धतीचा असलेला आपण विधी करावा उघडा कोणी मेहरबानी करून जाऊ नये खाली बसलेला माणूस सावजाला सावध होऊन त्याला भेटला तर तो शंभर टक्के अटॅक करणार आहे झालेली घटना दुर्दैवी आहे ठीक आहे ना शासकीय बाकीच्या सगळे पोस्टमॉर्टम झाले त्यांच्या कुटुंबाला समजा बँक अकाउंटला पैसे पैसा विषय हा तो आहे परंतु हा एकूणचा मुलगा गेला त्या आईचा तिला बहीण पण आहे परंतु मुलगा म्हणून जो असतो आपण मुलाला जे स्थान आपण आज समाजामध्ये ठेवलेलं आहे आणि मुलीला त्यापैकी या बहीण भावाचं नातं त्यातला भाऊ आज या आपल्या समाज व्यवस्थेतून या कुटुंबातून आणि आपल्या शिवभूमीतून हा आमचा छोटा शिवमावळा गेला याचं दुःख आमच्या सर्वांना आहे या दुःखामध्ये किल्ले शिवणारी आपला माणूस महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र शासन आपण सर्व जनता सहभागी आहे माझे सर्व शेतकरी बंधू भगिनी आणि मी लवकरच निवेदन करेल उद्या माझा एकोणतीस तारखेला वाढदिवस आहे कोणत्याही गाजाबाजा न करता बेंडबाजा न लावता आणि घेतलेले सगळे कार्यक्रम कॅन्सल करून या मुलाच्या ह्या माझ्या समाज बांधवाच्या दुःखामध्ये सहभागी होतो आणि ह्या वाढदिवसाला त्या ठिकाणी विराम देऊन अतिशय शांततेच्या मार्गाने जे लोक भेटायचे त्यांना फक्त हात तोडणार आहे पण याच्या या समर्पित असलेल्या आयुष्यासाठी कुठलाही ठांग होणार नाही याची लोकप्रतिनिधी म्हणून एक काळजी म्हणून मी ही जबाबदारी स्वीकारतो आपण विधीमंडळाचे सदस्या कायदे तिथे बनवले जाते या संदर्भामध्ये काही कायदे बनवण्यासाठी खूप प्रयत्न विधिमंडळामध्ये चालू आहेत मी खूप मला उपाययोजनासाठी मी सांगितलं आपल्याला एक लाक्षणिक असा एक संपूर्ण करावा लागेल जेणेकरून का छत्रपती शिवाजी भूमी एक दिवस का बंद ठेवली चोवीस तास एखादा समजा विधानसभा मतदारसंघ बंद राहतो खडेकोटपणे तर मग त्यांना त्याचं उत्तर द्यावं लागेल अशी आमची भावना आहे आपण ते पण आपण सगळ्या गोष्टी करूया परंतु निश्चितपणे हा मृत्यू वाहे जाणार नाही आणि इथून पुढे घटना होणार नाही याची काळजी आपण सगळं करूया आपण सर्वांनी मला मदत करा अशी आज विनंती करतो कारण सगळं हे कार्य जे आहे आपल्या सर्वांचं आहे समाजामधून बाहेर पडण्याचं आणि या सगळ्या अडचणीतून बाहेर पडण्याचं थोडं आपण काळजी घ्या